त्यासुद्धा आज या ठिकाणी कथेचा आनंद घेण्याकरता कथेमध्ये उपस्थित झाल्या. आम्ही कालच्या कथेमध्ये अत्यंत उत्साहानं भगवान भोलेबाबांचा विवाह सोहळा संपन्न केला आणि भगवान भोलेबाबांनी ज्यावेळेस विवाह सोहळा संपन्न झाला त्यावेळेस पार्वती मातेला घेऊन ज्यावेळेस भगवान भोलेबाबा कैलासाकडे निघाले त्यावेळेस जे पार्वती मातेचे त्या ठिकाणी पिताश्री हिमवंत राजे, हिमवंतांनी सांगितलं, हे भोलेनाथ, लग्न झालंय म्हटले, आता तुम्ही एक काम करा, आमची एक विनंती असेल तुम्हाला, एक दोन चार दिवस तुम्ही आमच्या घरीच त्या ठिकाणी मुक्कामाला थांबावं, कारण लग्नामध्ये एवढी धावपळ झाली म्हटले तुमचा आम्हाला पाहुणचार करता आला नाही, तुमच्या सगळ्या भूते वेताळ त्यांनी सगळ्यांनी खूप आनंद घेतला म्हणजे नाचून, पण तुम्ही सुद्धा तुमचा आदर तिथे आमच्याकडून कमी पडले म्हणले, एक चार पाच दिवस तुम्ही आमच्या या पर्वतावर इथेच थांबा. त्यावेळेस भगवान भोलेबाबांनी आपल्या सासऱ्याला होकार दिला, ठीक आहे. आणि भोलेबाबा सात दिवस कैलासावर गेले नाहीत. लग्न झाल्यानंतर लग्न झाल्यानंतर सात दिवसापर्यंत भोलेबाबा आपल्या सासरवडीमध्ये थांबले. मला वाटतं म्हणून तर काय सगळ्यांना सासरवडीला थांबायला आवडतं काय कोण माहिती नाही, भोलेबाबांना सुद्धा सात दिवस थांबायला आवडलं लग्न झाल्यानंतर. बघा तुम्ही, कमाल आहे. म्हणून तर भोलेबाबा सात दिवस थांबले आणि आठव्या दिवशी आता निघाले. त्यावेळेस पार्वती मातेची आई मेनका, त्या मेनका आईनं आपल्या लेकीला काही त्या ठिकाणी संवाद सांगितला, काही नियम सांगितले आणि शिवमहापुराण यांनी त्या ठिकाणी पुढे पतिव्रतेचे धर्मनियम त्या ठिकाणी वर्णन करून सांगितले. पतिव्रता व्रत काय असतं, पतिव्रताने त्या ठिकाणी काय जगावं आणि कोणत्या घटनेचा त्यांना जीवनामध्ये विचार केला पाहिजे, ही भूमिका शिवमहापुराणाने त्या ठिकाणी वर्णन करून सांगितली. त्यामध्ये मेनका आई आपल्या लेकीला सांगते, हे पार्वती, तू आता कैलासावर चालली म्हटले, तू आता सासरला चालली, आता तुला तिथे गेल्यानंतर बरेचसे नियम चेंज करावे लागणार आहे. बघा तुम्ही, जी स्त्री एक असते ना, ती एक लेक जोपर्यंत बापाच्या घरामध्ये असते तोपर्यंत तिला कुठलेच नियम नसतात. तिनं सकाळी किती वाजता उठावं, किती वाजता झोपावं असं काहीच नसतं महाराज. ती त्या घरची राणी असते, म्हणजे दुसरीकडे जाते म्हणजे राणी नाही असं नाही, पण तिचे सगळे नियम तिला बदलावे लागतात. त्यावेळेस त्या मेनकेनं आपल्या लेकीला सांगितलं, हे पार्वती, हे बघ, तू आता माहेरी चालले, सासरी चालली आहे, माहेराचे नियम तिकडे फॉलो करू नकोस. मग पतीच्या अगोदर जेवायचं नाही, एक नियम सांगितला. म्हणजे पती जर सोबत जेवायला बसला असेल तर पतीने एक घास घेतल्यानंतरच मग तू तुझा घास घे. त्याला जरी आपण असं जरी केलं तरी मला वाटतं पती जेवल्याशिवाय तो जेवण न करणं असं होईल. पहिला नियम सांगितला, पतिव्रता स्त्रीनं कधीच पतीच्या अगोदर जेवायचं नाही.
म्हणून बऱ्याच अशा स्त्रिया आम्ही पाहतो की त्या एखाद्या वेळेस आपला नवरा जर अकरा वाजता घरी आला तर त्या अकरा लोक उपाशी थांबतात, तोपर्यंत जेवत नाहीत. पतिव्रतेचा तो नियम आहे. आणि जर जेवायचं असेल तर पतीची आज्ञा घ्यावी. पतीने जर सांगितलं तू जेवण करून घे, मला उशीर होईल, तर जेवलं तरी चालेल. पतिव्रतेचा तो तो नियम सांगितला. दुसरा नियम सांगितला, हे पार्वती, पतीच्या अगोदर झोपायचं नाही, पती झोपल्याशिवाय झोपायचं नाही. मग तुम्ही हा नियम कृपया सकाळी लावू नका, तर तुम्ही म्हणसाल पतीच्या अगोदर उठायचं नाही, सकाळी मात्र अगोदर उठावं. नियम नियम ऐका बरं का, फार गोड नियम सांगितले. पार्वती, पती झोपल्याशिवाय झोपायचं नाही, पण पती उठण्याच्या अगोदर उठावं. पती जर गावी गेला असेल तर त्या स्त्रीनं जास्त शृंगार सुद्धा करायचा नाही. म्हणजे आम्ही ज्याला आपल्या भाषेमध्ये नटणं म्हणतो, शृंगार करणं म्हणतो. पती जर दोन चार दिवस गावी गेला असेल ना, तिनं जास्त शृंगार करायचा करण्याचा तिला अधिकार आमच्या धर्मशास्त्राने दिला नाही, तिनं करूच नाही. पतीचं आपल्या मुखातून स्वतः त्या ठिकाणी नाव घेऊ नये, असाही नियम शिवमहापुराने वर्णन करून सांगितला. आता सिटीमध्ये आमच्या खेडेगावात बरी कंडिशन आहे, ते आहो म्हणतात, म्हणजे नाव घेत नाही, आहो म्हणजे नाव घेत नाही. सिटीमध्ये डायरेक्ट नावाने चालते सगळ्या गोष्टी. बऱ्याच घरामध्ये डायरेक्ट नावाने पुकारतात. आमच्या शास्त्राने त्याला मान्यता दिली नाही. शास्त्र सांगतंय पतीचं नाव त्या स्त्रीनं कधीच त्या ठिकाणी स्वतःच्या मुखाने घ्यायचं नाही, नावाने हाका मारायची नाही. पुढे नियमाला पतीला दुरुत्तरे देत बसायचं नाही. हे पार्वती, पतीला दुरुत्तरे देत बसू नको जी माताजी, म्हणून नवऱ्याला दुरुत्तरे देत बसायचं नाही. आज तुमची संख्या फार जास्त आहे महाराज, तुमचे सगळे आजची कथा तुमच्यावर जाणार आहे माझी, कारण मला वाटतं आठ मार्चला महिला दिवस आहे, जागतिक महिला दिवस. आणि आमच्या संपूर्ण आपल्या शेंदुरवादा गावच्या ज्या स्वामी समर्थ केंद्राच्या ज्या संपूर्ण आमच्या भगिनी आहेत त्यांचा एक छोटासा कार्यक्रम आठ तारखेला होणार होता. पण आठ तारखेला एक तर शिवरात्र आली आणि त्या शिवरात्रीच्या दिवशी आपली थोडीशी कथा बारा ज्योतिर्लिंगाची कथा असणार आहे, त्या दिवशी वेळ भेटणार नाही म्हणून त्यांनी त्यांना विनंती केली. त्यांनी सांगितलं महाराज आम्हाला आठ मार्चच्या दिवशी थोडासा दहा वीस मिनटं वेळ द्या. त्यांना सांगितलं तुम्ही आठ मार्चला आपल्याला शेवटचा दिवस आहे, शिवरात्रीचा दिवस आहे आणि त्या दिवशी ज्यो बारा ज्योतिर्लिंगाची कथा आम्हाला सांगायची, त्यावेळेस वेळ मिळणार नाही, पण निश्चितच आपण आजच्या दिवशी तो कार्यक्रम ठेवूयात. म्हणून त्यांना एक आपला आज दहा वीस मिनटं आमच्या संपूर्ण श्री स्वामी समर्थ केंद्राच्या भक्ती त्या ठिकाणी माता भगिनी त्यांचा कार्यक्रम आपल्याला दहा मिनटं या कथेमध्ये ऐकायचा आहे. पतीला दुरुत्तरे देऊ नये, त्याच्यावरती रागावू नये.
त्याने हाक मारताच आपलं हातचं काम सोडून द्यावं. हे सगळं कोण सांगते माहिती आहे? मेनका म्हणजे पार्वतीची आई पार्वतीला सांगते. कालच्या कथेमध्ये आम्ही विवाह बघितला आणि ज्यावेळेस विवाह संपन्न झाला त्यावेळेस विवाह झाल्यानंतर तिकडे गेल्यानंतर तू आता इकडे नियम फॉलो करू नकोस. एका स्त्री करता हे फार कठीण कार्य असतं गड्या. बापाच्या घरी ज्यावेळेस ती असते त्यावेळेस तिला मी बोलून गेलो कुठलेच नियम तिला नसतात, पण आता सगळे नियम सासराला गेल्यानंतर चेंज होत असतात. कालच्या कथेमध्ये एक वाक्य सुद्धा मी बोललो, माहेर तुमचं कितीही, त्या सासरामध्ये कितीही स्वर्ग असू द्या, पण एका स्त्रीला तिचं माहेरच त्या ठिकाणी मंदिर वाटत असतं, म्हणून तिच्याकरता फार त्या ठिकाणी ते अवघड असतं कार्य सगळं. ऐका, एखादं काम आमची माता भगिनी करते आणि ज्यावेळेस पतीनं आवाज दिला, शब्द कानावरती पडले, आपल्या पतीची हाक आली कानावरती, त्यावेळेस तिनं हातचं काम सोडून द्यावं आणि लगेच पहिलं पतीचं काम करावं. काय त्यांचं म्हणणं आहे ते ऐकावं. अर्थात तुम्ही आता भांडे घासताय आणि पतीनं आवाज दिला की लगेच आम्ही भांडे घासणं सोडून द्यायचं आणि पहिले पतीकडे जायचं. त्याने सांगितलं मला हे दे, मला शर्ट इस्त्री केलाय तो शर्ट दे, तू ते पहिले तुम्ही देण्याचं काम करा, भांडे सोडून द्या. आमचं धर्मशास्त्र सांगतंय की पतीनं आवाज देताच पहिला हातचं काम सोडून द्या आणि पतीकडे त्या ठिकाणी पतीचं काम ऐका आणि सांगितलेलं जे काम आहे ना ते आवडीनं करावं, त्याच्यावरती कुठलंच वाकडं तिकडं तोंड कधी करू नये. <laughs> आजच्या कथेमध्ये फार अवघड आहे बा मला सांगायला थोडंसं, कारण सगळे तुमची बहुमत जास्त तुमचं झालं इकडं, संख्या तुमची जास्त आहे, इकडे आमची मॅजॉरिटी कमी पडायला लागली थोडीशी, <laughs> पुरुषांची मॅजॉरिटी कमी आहे. चला काय अडचण नाही, हे सगळे नियम सांगितले पाहिजे. कुणी कृपया कोणाला शंका असेल, डाऊट असेल तर त्यांनी मला नंतर भेटा. शिवमहापुराणामध्ये त्याची एक स्वतंत्र पूर्ण पेज भरून त्या ठिकाणी वर्णन आलंय की एका स्त्रीनं कशा पद्धतीनं पतिव्रता धर्म पाळला पाहिजे. आणि ज्यावेळेस ती मेनका आई आपल्या लेकीला सांगते त्यावेळेस सगळे नियम, ही जी मी नियम तुम्हाला सांगतोय की हे सगळे ते शिवमहापुराणे वर्णन करून सांगितले. पतीला विचारल्याशिवाय, हा नियम तर फार गोड आहे, पतीला विचारल्याशिवाय दुसऱ्याच्या घरी जाऊ नये, जायचंच नाही. तू जर म्हणला की नाही तर जायचं नाही. आणि जर असं सगळं असेल तर मग तिला आमचं शास्त्राने त्या ठिकाणी त्या पतिव्रतेला धन्य म्हणलंय. धन्या पतिव्रता नारी नान्या पूज्या विशेषतः, हर हर महादेव हर ओम.
महादेव.
त्याला शास्त्राने त्या पतिव्रतेला धन्य म्हणले. धन्या पतिव्रता नारी नान्या पूज्या विशेषतः, पावणी सर्व लोकांना सर्व पापोघनाशिनी, सर्व पापोघनाशिनी, पावणी सर्व लोकानां सर्व पापोघनाशिनी.
नान्या पूजा विशेषतः धन्या प्रतिव्रता नारी. ओ धन्या पतिव्रता नारी नान्या पूजा विशेषतः. ती स्त्री धन्य आहे, ती पतिव्रता धन्य आहे जी सगळे नियम पाळतीये. घरामध्ये कुठल्याच प्रकारची तिनं लावालावी करायची नाही, लावालाव करू नये, चहाड्या चुगल्या करू नये. हे सगळे शब्द तशा तसे सांगतोय. कुठल्याच प्रकारची मी त्या शब्दामध्ये माझ्या मनाचे शब्द घातलेले नाहीत. कृपया माझ्यावरती आक्षेप घेऊ नका. तुम्ही जर माझ्यावर आक्षेप घेतला तर कृपया माझी बायको पण इथं बसलेली, तुम्ही तिला विचारा बाबा. <laughs> कृपया माझ्यावरती आक्षेप घेऊ नका, मी जशा तसं सगळं सांगतोय ते शब्द, कारण ही आजची कथा थोडी जड जाणार मला सांगायला. हा तेच सांगतो मी, शब्द जशा तसे सांगतोय. कृपया तुम्ही म्हणाल महाराज चहाड्या चुगल्या आम्ही करतोय का? तुम्ही करत नाही, पण शब्द जशा तसे मी सांगतोय. म्हणजे विनोदानं तुम्ही घ्या, काय अडचण नाही त्याला. पती आज्ञेशिवाय तीर्थयात्रेसुद्धा जाऊ नये. आता थोडंसं मला वाटतं हे अवघड चाललंय. पतीने जर सांगितलं तीर्थयात्रेला जाऊ नको तर ते सुद्धा चुकीचं आहे. म्हणजे मला महाराज मग तीर्थ तीर्थयात्रा करणं चुकीचं आहे का? हा, अहो तीर्थयात्रा करणं चुकीचं नाही, पण पती जर नाही म्हणत असेल तर तिने जाऊच नाही. कारण तिच्याकरता सगळ्यात मोठा परमेश्वर भोलेनाथ तिचा पतीच आहे. तिच्याकरता भोलेनाथ नंतर देव आहे, मंदिरातला देव तिच्याकरता नंतरचा आहे, पहिले घरातला भोलेनाथ तिच्या अगोदरचा आहे. तिच्या जर घरातला भोलेनाथ म्हणत असेल बाबा जाऊ नको, नाही जायचं तिनं, तिला त्या तीर्थयात्रेचं कुठलंच पुण्य मिळणार नाही जर पती म्हणत असेल जाऊ नको आणि ती जर जात असेल तर. पती आज्ञेशिवाय तीर्थयात्रेत जाऊ नये. पुढचा नियम आहे, शेजारणीशी जास्त हितगुज करू नये. शब्द महत्वाचा आहे, म्हणजे हितगुज करावं पण जास्त करू नये. पतीच्या आज्ञेशिवाय व्रतवैकल्य करायचं नाही. मी त्या दिवशी बोलून गेलो कथेमध्ये, तुम्ही एवढे उपवास पकडता, त्या उपवासाला सुद्धा आमचं धर्मशास्त्र जर म्हणत असेल, पती सांगत असेल की उपवास करू नको तर उपवास करू नका, काय अडचण नाही, तुम्हाला त्याच पाप लागत नाही, लागणारच नाही. पती सांगतोय ना उपवास करू नको, नका करू, काय अडचण नाही. उलट तुम्ही उपवास केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी दोष लागणार आहे की पतीच्या आज्ञेशिवाय तुम्ही पतीची आज्ञा मोडलेली आहे. पुढचा नियम आला, ऋतू प्राप्त झाल्यास झाल्यानंतर घराच्या बाहेरच्या व्यक्तीस कोणाचंही आपलं तोंड दाखवू नये. आपल्या घरात जर पाच माणसं असतील तर त्या पाच माणसाच्या व्यतिरिक्त आपण त्या ठिकाणी दुसऱ्या व्यक्तीच्या समोर जाऊ नये. आपल्याला जर ऋतू प्राप्त झाला असेल तर आपण तेवढे चार दिवस त्या ठिकाणी आपले नियम पाळवायचे आहेत. घराच्या बाहेरच्या व्यक्तीला आपण त्या ठिकाणी बोलायचं नाही, भेटायचे नाही, आपल्याला तो अधिकार धर्मशास्त्र देत नाही. पुढचा नियम सांगितला, पतीला शिवरूप मानावं. ऋतू प्राप्त झाल्यास एकीकडे बसावं, कुठलेच कार्य करू नये. घरामध्ये कुठलेच कार्य करण्याचा आपल्याला अधिकार देत नाही. पतीला शिवरूप मानावं, म्हणजे तोच आमचा शिव आहे, तोच आमचा भोलेनाथ आहे, तोच आमचा देव आहे. दोन, पतीशी खोटं बोलू नये. खोटं बोलल्यानंतर आम्ही भागवतामध्ये एक प्रसंग ऐकतो, जी स्त्री पतीला खोटं बोलते तिला विहिरीत पडून मरावं लागलं. ती स्त्री म्हणजे धुंदुली होती, जी पतीसोबत आयुष्यभर खोटं बोलत होती, पण परिणाम एक दिवस विहिरीत पडून मरावं लागलं. पतीशी खोटं बोलू नये, त्याची निंदा करू नये, त्याची निंदा करू नये, माघारी निंदा करू नये, तोंडावरही निंदा करू नये. आम्हाला तो अधिकार दिलेला नाही आहे. उलट आमच्या पतीची जर कोणी निंदा करत असेल तर त्यांना आम्ही जाब विचारला पाहिजे की माझ्या पतीची का निंदा होती आहे, म्हणून पतीची निंदा करू नये. स्तुती करता आली तर स्तुती करावी, निंदा करण्याचा अधिकार आम्हाला दिला नाही. मी कालच्या कथेमध्ये एक वाक्य बोलून गेलो बघा, आमच्या तोंडावर जे आमची स्तुती करतात, जे आमचं कौतुक करतात, ती आमची कदाचित स्तुती असेल. जे आमच्या तोंडावर आमची कौतुक करतात ते आमची स्तुती असते, पण आमच्या पाठीमागे जे आमचं कौतुक करतात ते आमची वस्तुस्थिती असते. म्हणून तोंडावर गोड बोलणारी माणसं त्यांना ओळखा. खरं म्हणजे तोंडावर जे गोड बोलतात ना ते आम्हाला हरभर झाडावर चढवतात महाराज. मागे मागे जी आमची चर्चा करतात ती खरं आमची वस्तुस्थिती आहे. म्हणून पतीची निंदा कधी करायची नाही. शेवटचा नियम सांगितला, परपुरुषाकडे वाईट नजरेने पाहू नये. आणि शेवट, गृहस्थ आश्रमाचं मूळ ही एक स्त्री आहे, म्हणून तीच माणसाचं त्या ठिकाणी जीवन घडवू शकते. एका पुरुषाचा संसार कसा बनवायचा हे एका स्त्रीच्या हातामध्ये आहे. तो चांगला बनवायचा का विखरून टाकायचा हे एका स्त्रीच्या हातामध्ये आहे. म्हणून निश्चितच त्या स्त्रीनं गृहस्थाश्रमाचं मूळ ही एक स्त्री असते, म्हणून तिनं कधीच त्या ठिकाणी आपल्या पतीचा संसार सजवण्याकरता तिनं प्रयत्न केले पाहिजे, तोडण्याकरता नाही. हे सगळे नियम पार्वती मातेला आपल्या आईनं म्हणजे मेनका देवीने सांगितले. आणि भगवान भोलेनाथ कैलासावर त्या ठिकाणी आता निघाले, आपल्या पत्नीला घेऊन, भारीला घेऊन त्या ठिकाणी कैलास पर्वतावर भगवान भोलेनाथ निघाले. ज्यावेळेस कैलास पर्वतावरती आले, अनेक दिवस भगवान भोलेबाबांनी विहार केला.